उत्तर प्रदेशामध्ये एका 70 वर्षीय व्यक्तीने आपल्या 28 वर्षीय सुनेशी लग्न केल्याची घटना समोर आलेली आहे. या लग्नाचे फोटो सोशल मीडियावरती व्हायरल झाले आहेत. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. सासरे कैलाश यादव यांच्या पत्नीचे 12 वर्षापूर्वी निधन झाल्याचे बोलले जाते. त्यांना 4 मुले होतील. त्यातील तिसरा मुलगा पूजाचा नवरा होता, त्याचाही मृत्यू झाला आहे. रिपोर्टनुसार दोघांनी परस्पर संमतीने लग्न केले आहे आणि पूजा तिच्या नवीन नात्यामुळे खुश आहे. कैलास यादव हे बहरलगंज कोतवाली भागातील छपिया उमराव गावाचे रहिवासी असल्याचे सांगण्यात आले आहे. विवाहाबाबत परिसरात चर्चा सुरू आहे. दरम्यान पतीच्या निधनानंतर पूजा एकाकी पडली होती. तिचे दुसऱ्या एका मुलाशी लग्न लावून देण्यात आले होते, पण तिला तिचे तेथील लोकांशी पटत नव्हते. त्यामुळे ती पुन्हा तिच्या पहिल्या पतीच्या घरी आली. त्यानंतर तिने तिच्या सहकुशीने सासऱ्याशी लग्न करण्याचा निर्णय घेतला. समाजाची पर्वा न करता तिने हे लग्न केले. दरम्यान लग्नाचे फोटो सोशल मीडियावरती व्हायरल झाले. पोलिसांपर्यंत सुद्धा हे प्रकरण पोचलं. मात्र याबाबत कोणाचीही तक्रार नसल्याने पोलिसांनी सांगितले की दोघांनी परस्पर संमतीने हे लग्न केले आहे. त्यामुळे याबाबत पोलिसांनी कोणताही आक्षेप घेतला नाही. कोणाच्याही दबावाखाली न येता सहकुशीने हे लग्न केल्याचे महिलेने सांगितलेले आहे.